akashvanimumbai. Sunil Kamble प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मालमत्ता भाडेपट्ट्यानं देण्यासंदर्भातल्या नियमांमध्ये एकवाक्यता आणण्याचा राज्य सरकारचा निर्णय. नगराध्यक्षांना हटवण्यासाठी सुधारित कार्यपद्धती. नॅशनल हेरॉल्ड प्रकरणी CONGRESS नेत्या सोनिया गांधी, राहुल गांधी आणि इतरांविरुद्ध ईडीकडून आरोपपत्र दाखल. अमेरिकेनं अतिरिक्त आयात शुल्काला स्थगिती दिल्यानं सलग दुसऱ्या सत्रात शेअर बाजारात जोरदार तेजी. आणि यंदा जून ते सप्टेंबर या कालावधीत सरासरीपेक्षा पाच टक्के अधिक पाऊस पडण्याचा हवामान विभागाचा अंदाज. राज्यातल्या महानगरपालिकांच्या स्थावर मालमत्ता आणि नगरपरिषदा, नगरपंचायती, औद्योगिक नगरीतल्या मालमत्ता भाडेपट्ट्यानं देण्याच्या नियमांमध्ये एकवाक्यता आणण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. त्याकरता नवीन दरांबाबत अधिसूचना काढायला आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. सुधारित नियमानुसार निवासी, शैक्षणिक, धर्मादाय तसंच सार्वजनिक वापरासाठीच्या मालमत्तांचा भाडेपट्टा दर हा रेडी रेकनरच्या तुलनेत अर्ध्या टक्क्यापेक्षा कमी असणार नाही. व्यावसायिक आणि औद्योगिक व्यापारासाठीच्या मालमत्तेचा बाजारमूल्याच्या सात दशांश टक्केपेक्षा कमी असणार अशी तरतूद करायला मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. राज्यातल्या नगरपरिषदा, नगरपंचायती आणि औद्योगिक नगरी क्षेत्रात मालमत्ता करावरचा दंड अंशतः माफ करून करवसुलीसाठी अभय योजना लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला. राज्यातल्या नगरपरिषदा, नगरपंचायती, औद्योगिक नगरीच्या अध्यक्षांना पदावरून दूर करण्याच्या अधिनियमात सुधारणा करायला आणि अध्यादेश काढायला आज मंत्रिमंडळानं मान्यता दिली. यापूर्वी नगराध्यक्षांना पदावरून दूर करण्याच्या प्रक्रियेत निवडून आलेल्या सदस्यांपैकी पन्नास टक्के सदस्यांच्या सह्यांचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवला जात असे. त्यानंतर शासन स्तरावर कार्यवाही करून अध्यक्षांना पदावरून दूर करण्याची कार्यवाही केली जात असे. त्याऐवजी आता अध्यक्षांना पदावरून हटवण्यासाठी निवडून आलेल्या सदस्यांना अधिकार दिले जाणार आहेत. त्यानुसार निवडून आलेल्या सदस्य संख्येपैकी दोन तृतीयांश संख्येनं सदस्यांच्या सह्यांचा प्रस्ताव पाठवला जाईल. त्यावर जिल्हाधिकाऱ्यांना दहा दिवसांच्या आत विशेष सभा आयोजित करून मतदानाद्वारे निर्णय घ्यावा लागेल. कोठडीत कैद्याचा मृत्यू झाल्याप्रकरणी भरपाई देण्याच्या धोरणालाही आज मंजुरी देण्यात आली. त्यानुसार कारागृहामध्ये काम करताना झालेल्या अपघातामुळे किंवा प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे मृत्यू झाला तर आणि संबंधित प्रकरणात प्रशासनाचा निष्काळजीपणा चौकशीतून सिद्ध झाला तर मरण पावलेल्या कैद्याच्या वारसांना पाच लाख रुपयांची भरपाई दिली जाणार आहे. कैद्यानं आत्महत्या केली असेल तर वारसांना एक लाख रुपयांची भरपाई दिली जाणार आहे. मात्र नैसर्गिक मृत्यू किंवा तुरुंगातून पळून जाण्याचा प्रयत्न करताना अपघात होऊन मृत्यू झाला तर कोणतीही भरपाई दिली जाणार नाही, असं शासनानं स्पष्ट केलं आहे.
राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी आज नवी दिल्ली इथं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. यावेळी राज्यपालांनी प्रधानमंत्र्यांशी MAHARASHTRA च्या विकासासह विविध विषयांवर चर्चा केली. नॅशनल हेरॉल्ड प्रकरणी सक्तवसुली संचालनालयानं मनी लॉन्ड्रिंगच्या आरोपाखाली CONGRESS नेत्या सोनिया गांधी, राहुल गांधी आणि इतरांविरुद्ध आरोपपत्र दाखल केलं आहे. विशेष न्यायाधीश विशाल गोगणे यांनी या आरोपपत्राची तपासणी केली आणि पुढची प्रक्रिया येत्या पंचवीस तारखेला होईल असं सांगितलं. आरोपपत्रातल्या इतर नावांमध्ये CONGRESS नेते सॅम पित्रोदा आणि सुमन दुबे यांचा समावेश आहे. दिव्यांग युवकांच्या कौशल्य विकास आणि तांत्रिक प्रशिक्षणासाठी आज तीन सामंजस्य करार झाले. यात Shri Shri Rural Development Trust, Schneider Electric India Foundation तसंच व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण संचालनालय यांच्यात त्रिपक्षीय सामंजस्य करार झाला. गृह विभागाच्या पडीक जागांचा काही भाग विकून तिथं गृहविभाग, सिडको किंवा गृहनिर्माण संस्थांच्या मदतीनं पोलीस बांधवांसाठी घरबांधणी करण्याचा पर्याय विचाराधीन असल्याचं गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी आज सांगितलं. नवी MUMBAI पोलीस आयुक्तालयानं पोलिसांच्या पाल्यांसाठी आयोजित केलेल्या रोजगार मेळाव्याच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्रांचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. अमेरिकेनं अतिरिक्त आयात शुल्क लादण्याच्या निर्णयाला स्थगिती दिल्यामुळे आजही देशातले शेअर बाजार जोरदार तेजीत होते. MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स आज तब्बल एक हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर अंकांनी वधारून शहात्तर हजार सातशे पस्तीस अंकांवर बंद झाला. निफ्टी पाचशे अंकांची वाढ नोंदवून तेवीस हजार तीनशे एकोणतीस अंकांवर बंद झाला. यामुळे गुंतवणूकदारांची मालमत्ता सुमारे अकरा लाख कोटी रुपयांनी वाढली. गेल्या दोन सत्रात सेन्सेक्स सुमारे दोन हजार नऊशे आणि निफ्टी एक हजार अंकांनी वधारला आहे. दोन्ही निर्देशांक सध्या पंधरा दिवसातल्या उच्चांकी पातळीवर आहेत. राज्यातल्या साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांना द्यायच्या एफआरपीबाबत राज्य शासनानं एकवीस फेब्रुवारी दोन हजार बावीसला जारी केलेला शासन निर्णय रद्द केला आहे. याबाबतचा शासन निर्णय आज जारी करण्यात आला. ऊसाच्या एफआरपी संदर्भात शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी आणि इतरांनी उच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेवर उच्च न्यायालयानं सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीसला दिलेल्या आदेशामुळे एकवीस फेब्रुवारी दोन हजार बावीसचा शासन निर्णय रद्द केला आहे. सध्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एफआरपी देण्याबाबत त्या शासन निर्णयापूर्वीची कार्यवाही अवलंबावी असं आजच्या शासन निर्णयात म्हटलं आहे.
राज्यातला ऊस गाळप हंगाम अंतिम टप्प्यात असून बहुतांश कारखान्यांनी ऊस गाळप बंद केलं आहे. यंदाच्या गाळप हंगामासाठी एकतीस मार्च अखेर साखरेचं उत्पादन ऐंशी लाख सव्वीस हजार टनापर्यंत पोचलं आहे. मागच्या हंगामाच्या तुलनेत यावर्षी साखरेचं उत्पादन सुमारे तीस लाख मेट्रिक टन कमी आहे. साखर आयुक्तालयाच्या अहवालानुसार राज्यातल्या एकूण एकशे ब्याण्णव साखर कारखान्यांनी ऊस गाळप समाप्त केलं असून यामध्ये पुण्यातल्या अठ्ठावीस कारखान्यांचा समावेश आहे. पोषण पंधरवड्याच्या निमित्तानं चंद्रपूर जिल्ह्यात विविध कार्यक्रम आणि उपक्रम राबवले जात आहेत. याबद्दल अधिक माहिती घेऊया नागरी प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या डॉक्टर ज्योती डांगे यांच्याकडून.
यावर्षीच्या पोषण पंधरवाड्यात माता आणि अर्भकांचे पोषण, लाभार्थ्यांसाठी डिजिटल सुविधा आणि लठ्ठपणाशी लढा यावर लक्ष देत आहोत. या पंधरवाड्यामध्ये महिलांकरिता आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करून मार्गदर्शन केल्या जात आहे. कुपोषणाला शंभर टक्के मात देऊन त्याला हद्दपार करण्यासाठी सरकारच्या वचनबद्धतेला अनुसरून हा पंधरवाडा आपण साजरा करीत आहोत.
जलव्यवस्थापनाबाबत जनजागृती व्हावी या हेतूनं लातूर जिल्ह्यात जलव्यवस्थापन कृती पंधरवड्याला आजपासून सुरुवात झाली. पाण्याची उपलब्धता आणि योग्य वापर याबाबत जनजागृती आवश्यक आहे. तसंच जलसंवर्धनाचं महत्त्व नागरिकांना समजून सांगण्यासाठी विविध उपक्रम राबवण्याची गरज असल्याचं यावेळी जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर यांनी सांगितलं. एसटीतल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं मार्च महिन्याचं थकीत वेतन बँक खात्यात जमा झाल्याची माहिती एसटी महामंडळानं दिली आहे. यापूर्वी त्यांना केवळ छप्पन्न टक्के पगार दिला होता. यंदा जून ते सप्टेंबर या कालावधीत सरासरीच्या पाच टक्के अधिक पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. भारतीय हवामान विभागाचे महासंचालक डॉक्टर मृत्युंजय मोहपात्रा यांनी नवी दिल्ली इथं वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. देशातल्या अनेक भागात सामान्य ते सामान्यापेक्षा अधिक पाऊस पडेल. तसंच ईशान्य आणि वायव्य भारतात सरासरीपेक्षा कमी पाऊस पडण्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. येत्या दोन दिवसात कोकण, मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. परवा सतरा एप्रिल रोजी विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडेल. तसंच मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. कोकणात बऱ्याच ठिकाणी तर मराठवाड्यात काही ठिकाणी कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. अकोला इथं राज्यातलं सर्वात जास्त कमाल तापमान त्रेचाळीस अंश सेल्सिअस इतकं नोंदवल्याचं हवामान विभागानं कळवलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मालमत्ता भाडेपट्ट्यानं देण्यासंदर्भातल्या नियमांमध्ये एकवाक्यता आणण्याचा राज्य सरकारचा निर्णय. नगराध्यक्षांना हटवण्यासाठी सुधारित कार्यपद्धती. नॅशनल हेरॉल्ड प्रकरणी CONGRESS नेत्या सोनिया गांधी, राहुल गांधी आणि इतरांविरुद्ध ईडीकडून आरोपपत्र दाखल. अमेरिकेनं अतिरिक्त आयात शुल्काला स्थगिती दिल्यानं सलग दुसऱ्या सत्रात शेअर बाजारात जोरदार तेजी. आणि यंदा जून ते सप्टेंबर या कालावधीत सरासरीपेक्षा पाच टक्के अधिक पाऊस पडण्याचा हवामान विभागाचा अंदाज. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.
ज्ञान विज्ञान मनोरंजन ज्ञान विज्ञान बातम्या मुलाखती भाषण हो जी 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 जी. ही वाणी असे जनतेची जनहिताची.